नमस्कार मित्रांनो, रमण सोनाली या कथेचा आपण बघणार आहोत भाग सदोतीस. सोनालीला रमणची मिलनाची इतकी उत्कटता होती की ती चक्क पाय मुरगळला असं नाटक करून घरी आली होती. त्याला हे कळलं आणि तो तिला म्हणाला, मी म्हणालो म्हणून माझ्यासाठी तू आज खोटं बोललीस. आहा, मलाच यायचं होतं म्हणून मी खोटं बोलली, असं ती त्याच्या डोळ्यात पाहून तिचे मादक डोळे त्याच्यावर रोखत म्हणाली. आज सोनालीचा मूड काही वेगळाच वाटत होता. रमणरावांनी ते ओळखलं नाही असं होणारच नाही. आणि तो मनात म्हणाला, आज ही खूप खूप बरसणार, अगदी धोधो प्रेमाचा वर्षाव करणार ही आणि मला तिच्या प्रेमाच्या समुद्रात बुडवून टाकणार. तो असा विचार करत बसला होता. तो बेसावध होता आणि तिने त्याच्यावर आक्रमण करून त्याच्या तोंडात तोंड घातलं आणि त्याच्या ओठातला गोडगोड रस ओढून ओढून पिऊ लागली. जणू काही खूप दिवसाची तहान तिला आज भागवायची होती. तिने त्याला घट्ट मिठी मारली होती आणि तिचे दागिने तिलाच रुतत होते. तिच्या गोऱ्या गोऱ्या गुबगुबीत शरीरावर त्या दागिन्यांचे ठसे उमटत होते आणि ती जागा लाल होत होती. ते दागिने त्यालाही टोचत होते, पण त्याच्या अंगात टी शर्ट होता म्हणून त्याला कमी टोचत होते. त्यानेच तर तिला इतके दागिने घालायला लावले होते. मी रात्री सगळे काढतो असं म्हणाला होता तो. आणि तो तिच्या तोंडातून तोंड बाजूला करत तिला म्हणाला, सोनू. आणि त्यानं तिच्या दंडाला धरून थोडी दूर केली आणि आता इतक्या जवळ येऊन दूर होणं असहाय्यच होतं. पण मग तो तिला तिच्याच नेहमीच्या वाक्याची आठवण करून देत म्हणाला, सब्र का फल मीठा होता है. आणि ती तशीच मान खाली घालून बेडवर बसली. मग त्याने तिचे एक एक करून सगळे दागिने उतरवले. ती फक्त त्याच्याकडे मादक भेदक जालिम नजरेने पाहत होती आणि त्याचे दागिने काढून होण्याची वाट पाहत होती. तिला आता तेवढाही धीर धरवत नव्हता आणि शेवटी तो मंगळसूत्रही काढायला लागला. तसा तिने त्याचा हात पकडला आणि त्याच्या डोळ्यात पाहून नकारार्थी मान हलवली. मग त्याने तो नाद सोडून दिला. काहीही झालं तरी ती मंगळसूत्र काढून देणार नव्हती, अगदी तो म्हणतोय म्हणून सुद्धा नाही. आणि त्या आता त्यानं तिच्या पदराची पिन काढली आणि सगळा पदर खांद्यावरून सुळकन खाली आला. त्यानं पिन काढली तसे तिने चोपून चोपून बसवलेल्या पदराच्या प्लेटनी मोकळा श्वास घेतला होता, कारण इतका वेळ त्यांचा जीव गुदमरत होता. पण सोनालीने पुन्हा त्यांना दम देऊन अडकवले होते. ब्लाऊजच्या उजव्या कोपऱ्यात एक पिन लावली होती. त्यानं तिथली पिन काढायला हात लावला तसा तिच्या छाती छातीला त्याच्या दोन बोटांचा स्पर्श झाला आणि तिच्या गालावर लाली चढली. ती लाजून मोहरून गेली आणि पूर्ण पदर खाली पडला. आता त्याने त्याचा मोर्चा निऱ्याकडे वळ वळविला. तिथेही तिने सर्व निऱ्या दम देऊनच बसवल्या होत्या. त्यानं निऱ्यामधली पिन काढली आणि त्या सर्व वर उचलल्या, पण त्या सहजासहजी उचलत नव्हत्या, कारण तिथेही तिने एक पिन लावून ठेवली होती.
एरवी तो वैतागला असता. किती वेळा तुला सांगितलं की झोपताना गाऊन घालत जा म्हणून असा म्हणाला असता. तिच्यासाठी गाऊन आणून ठेवलेही होते कपाटात त्यांच्या आवडीच्या रंगाचे, पण ती ते कधीच कधी घालायची. पण आज तो वैतागणार नाही, कारण आज तिने पुढाकार घेतला होता. त्याने सगळं तिच्यावर सोपवलं होतं. मग त्याने तिथलीही पिन काढली आणि साडी बाजूला फेकून दिली आणि स्वतःचाही टी शर्ट काढून तिच्या साडीवर फेकला आणि तिला समोरून मिठी मारली. तिच्या शरीराचा आता स्फोट होतो की काय असं तिला वाटत होतं. आता त्यानं तिच्या मानेत त्याचं तोंड खुपसून एक हात तिच्या पाठीवरती हळूवार फिरवला आणि एकाच हाताने तिच्या ब्लाऊजच्या नाडीचे फुलही सोडलं. तसा तो ब्लाऊजही थोडासा मोकळा झाला आणि मग त्याने शेवटी तोही तिच्या शरीरापासून वेगळा केला आणि ती लाजून मान खाली घालून बसली होती. बाहेर पावसाळी वातावरण होतं, त्यामुळे आज तो चंद्र दिसत नव्हता, पण रमणचा चंद्र मात्र त्याच्या मिठीत होता. आणि शेवटी त्याने तिचा गजरा काढला आणि केसही मोकळे केले. तसा त्या केसातून त्याला बेधुंद करणारा मोगऱ्याचा मुरलेला सुगंध आला. मग त्याने तो सुगंध मन भरून घेतला आणि आता तो पूर्ण तयार झाला होता तिच्या आक्रमणाला उत्तर द्यायला. त्यानं तिची हनुवटी एका बोटाने वर उचलली, तिच्या मादक डोळ्यात त्याची कातील घायाळ करणारी नजर घातली. दोघांची नजरानजर झाली आणि तिला डोळा मारत नजरेनंच खुणवलं, झालं आता, चल ये. आणि त्याचा इशारा होताच तिने त्याच्या अंगावर झेप घेतली आणि त्यानेही तिला अंगावर घेतली. तिने पुन्हा त्याच्या तोंडात तोंड घातलं आणि खूप खूप जोरात त्याच्या त्यांच्यातला मधुरस चोखू लागली आणि त्याच्या ओठांना बाईट करू लागली. बेभान बेधुंद होऊन ते एकमेकांवर प्रेमाचा वर्षाव करत होते. जणू काही त्यांच्यात स्पर्धाच लागली होती आणि आपण त्या स्पर्धेत कमी पडू नये असं दोघांनाही वाटत होतं. ती त्याला सर्व शरीरावर तिच्या पांढऱ्या शुभ्र नाजूक दंतपंक्तींनी लव बाईट्स करत होती. मग तोही तिच्या मानेवर त्याच्या दातांच्या खुणा सोडत होता. आज दोघंही खूपच वाईल्ड होऊन रोमॅन्स करत होते. रोजच्यासारखं हळूहळू एकमेकांचा अंदाज घेत चाललं नव्हतं. आज त्या दोघांनाही समोरच्यालाही जखमी करायचं होतं आणि स्वतःही जखमी व्हायचं होतं. कितीतरी वेळ त्यांचा हा वाईल्ड रोमॅन्स चालू होता. ती त्याला आज ऐकतच नव्हती. झपाटलेपण काय असतं ते आज त्याला कळत होतं. ती त्याला रिलॅक्स होऊच देत नव्हती. मग त्यानेच थोडा पॉज घ्यायचं ठरवलं आणि म्हणून त्यातही रमणराव चावटपणा करत तिला म्हणाले, सोनू, बहुतेक आज तू माझा जीवच घ्यायचं ठरवलेलं दिसतंय. एखादा इंग्लिश पिक्चर बघितला की काय गं तू आज? तशी ती त्याला इश्श जा तिकडे असं खूप खूप लाडात येऊन म्हणाली आणि तो म्हणाला, बरं सोड मला, जातो. आणि तो जायला निघाला. तसं तिने त्याला स्वतःच्या अंगावर ओढून घेतलं.
ती आज इतकी उत्कट झाली होती कारण त्यानेच तिला इतकं विवश केलं होतं. रमणराव, आता फक्त सब्र केल्याची गोड गोड फळं खायची आहेत तुम्हाला, अशी ती त्याला तिच्या गोड आवाजात हसत म्हणाली आणि आता तो तिच्या सर्व शरीरावर चुंबनाचा वर्षाव करत होता. त्याची जादुई बोटे तिच्या बोटावरून अलगद फिरत होती आणि असंख्य प्रणयाचे रोमॅन्स तिच्या शरीरभर उसळत होते. मधूनच तो तिची कंबर हाताने दाबत होता. आग, नुसती आग पसरली होती तिच्या देहात. रात्र खूप झाली असावी. वेळेचा हिशोब ठेवायला इथे वेळ कोणाला होता? दोघेही व्यस्त होते आणि आता तिला मिलनाची आतुरता लागली आणि तिने त्याला तिच्या नजरेनंच इशारा केला आणि त्यानेही तिची ही इच्छा पूर्ण करायचं ठरवलं. आता बाहेरही पाऊस सुरू झाला होता आणि आतही, पण यावेळी बाहेरच्या पावसापेक्षा आतला पाऊस खूप जोरात होता. विरह जास्त होता त्यामुळे प्रणयाचा आवेगही तितकाच जास्त होता. काही वेळानंतर दोघेही घामाने डबडबलेले होते आणि मग तो शांतपणे तिच्या कुशीत निजला. आता त्यांना थंडी जाणवत होती कारण शरीराचा प्रणयाचा अग्नी आता विझला होता. तिने अंगावर ब्लँकेट ओढून घेतलं आणि त्याच्या कपाळावर किस केला. खूप खूप प्रेमाने त्याच्या गालावरून हात फिरवला. दोघेही खूप थकलेले होते पण मिलनाच्या संगमाच्या अनुभूतीने दोघांचेही चेहरे उजळून निघाले होते. तृप्ती आणि समाधान होतं दोघांच्याही चेहऱ्यावर आणि कोणीतरी मधाचं बोट तोंडात फिरवावं तसं खूप गोड गोड हसू गालात होतं. पाच दिवस दोघांचीही तगमग चालली होती नुसती. जवळ असूनही सक्तीचा विरह सहन होत नव्हता. विरह जास्त होता त्यामुळे प्रणयाचा आवेगही जास्त होता आणि ती सर्व तगमग आता शांत झाली होती. त्यामुळे थकून दोघांनी एकमेकांच्या मिठीत हळूवार डोळे मिटले आणि आता दोघेही रात्रीच्या मिठीत हरवून गेले. त्यानं तिला जवळ ओढलं, तिच्या कपाळावर किस केला आणि तिला मिठी मारून तसाच झोपला. त्याला सकाळी लवकर जाग आली. ती अजूनही झोपली होती आणि त्यानं पाहिलं की ती अजूनही तशीच त्याला घट्ट चिकटून झोपली होती. जवळजवळ अर्धी ती त्याच्या अंगावर होती आणि रात्री ती किती आसुसली होती हे त्याला आठवलं. मला तर तिच्याशिवाय एक मिनिट पण धीर निघत नाही, पण ती मला सांगते की धीर धरा आणि स्वतः मात्र वेडी कुठली. दाखवत नाही ती, पण तिच्या आतमध्ये खूप उत्कटता साठलेली असते. पण माझ्यासारखी ती उतावीळपणा करत नाही. मी कसा आधीपासूनच गाजावाजा करतो आणि ती सावज सावध होती. ती मात्र सावज अंतिम टप्प्यात येईपर्यंत दब्बा धरून बसलेली असते आणि एकदा का शिकार तिच्या टप्प्यात आली की मग ती त्याच्यावर झडप घालते. अगदी रात्रीही तिनं तसंच केलं होतं.
कशी बरसली ना ती रात्री, अगदी बरसली कसली, कडाडून कोसळली आषाढातल्या विजेसारखी. आणि त्यानं पुन्हा तिच्या ओठांवर किस केले तशी तिने थोडीशी चळवळ केली आणि डोळे उघडले आणि तिच्यासमोर तोच तो विलोभनीय हसरा सुंदर गोड चेहरा तिला दिसला आणि त्यानं तिच्या केसात हात फिरवत गुड मॉर्निंग असे म्हणाला आणि तिने त्याचा तोच हात हातात घेतला आणि त्याच्यावर पुन्हा किस केले आणि म्हणाली, सकाळ झाली. पण तो हसला आणि म्हणाला, हो झाली सकाळ, पण तुला झोप येत असेल तर तू आराम कर, रात्री खूपच दमलीस ना तू, आणि असंही तुला कुठे जायचं आहे, झोप अजून थोडा वेळ. कारण रात्री त्यांचा प्रणयाचा पाऊस कितीतरी वेळ बरसत होता आणि किती वेळ झाला होता हे त्यांनाच माहिती नव्हतं आणि त्यामुळे झोपायला उशीर झाला होता. म्हणून तिची झोप अर्धवट होऊ नये म्हणून तो म्हणाला, सोनू झोप पूर्ण घे, कारण आज रात्रीसुद्धा मी तुला जागवणार नाही. नाही आज मी नाही जा असं ती त्याला लाडात येऊन म्हणाली. मग तो तिला म्हणाला, तू नाही तर मग आणखीन कोण ग? हा नाही नाही म्हणतेस आणि मला बेसावध ठेवून माझ्यावर अचानक हल्ला चढवतेस असं तिच्या जवळ जात तो म्हणाला. आणि तिला रात्रीचा तिचा बेभान होऊन त्याला ओठ चावत केलेला तिचाच रोमॅन्स आठवला आणि ती प्रणयाची नशा उतरून ती आता लाजत होती. ओंजळीत तोंड लपवून बसली होती. इतक्यात तिचा फोन वाजला. ती उठायला लागली तसा तो तिला म्हणाला, तू झोप, बघतो मी. त्यानं फोन पाहिला तर फोन तिच्या आईचा होता. कोण आहे? हो आईचा फोन आहे, थांबा मी घेते. अजिबात नाही, अजिबात उठू नकोस, गुपचूप झोपून राहा. असं काय करता, घेऊ द्या ना फोन, काय वाटेल तिला, म्हणेल की अजून झोपली आहे. म्हणू दे, आणि मी तुझा नवरा तुला सांगतोय ना झोप म्हणून, मग दुसऱ्या कुणाचाही विचार करू नकोस. कसे व तुम्ही? बरं ठीक आहे, मी फोन घेतो आणि सांगतो की रात्री आम्हाला झोपायला खूप उशीर झाला म्हणून तू अजून झोपली आहेस. काय? नको नको, तुमच्या जिभेला काही हाडबीड, आईला कोण सांगतं का असं? मी सांगू शकतो. त्या त्या नाही का आपल्याला नातवंड मागत, मग त्यांना सांगायला नको का की आम्ही तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी धडपडतोय म्हणून? सॉरींचा काही नेम नाही, ते असं बोलतीलही, त्यांना कसलीच लाज वाटत नाही. असे कसे हे खरंच निर्लज्ज आहेत नुसते. आणि ती त्याला म्हणाली, तुम्ही असं काहीही करणार नाही समजलं? आता त्यांनाच नातू हवा आहे ना, मग मी सांगतो त्यांना की आम्ही पाळणा हलवायची तयारी करत होतो म्हणून. आणि त्याने फोन हातात घेतला तशी ती पटकन बेडवरून उठून बसली. गप्प बसा, चावट कुठले. काहीही बोलता हा तुम्ही. खरंच असं तुम्ही तिला सांगणार आहात का? हो, तुला माहीत आहे मी काहीही करू शकतो. अहो, तिला काय वाटेल याचा विचार तरी करा की. त्यात काय वाटून घ्यायचं? उलट त्यांना आनंदच होईल की आपण त्यांचं बोलणं इतकं मनावर घेतोय आणि त्या निमित्ताने त्यांनाही त्यांचे जुने दिवस आठवतील. त्यांनी पण अशीच जागरण केली म्हणूनच तुझा जन्म झाला ना. शी, आता तुम्ही काहीही बोलताय हं. मार खायचा आहे का आता तुम्हाला? ती लाज मिश्रित हसत म्हणाली आणि तो म्हणाला, बी प्रॅक्टिकल सोनू. अगं जे त्यांचं तेच आपलं, त्यात काय एवढं लाजायचं? तुम्ही राहा प्रॅक्टिकल, मला नाही होता येत तुमच्या इतकं प्रॅक्टिकल. अगं मग मी शिकवतोय ना, तर हो ना प्रॅक्टिकल, असं तो तिला डोळा मारत म्हणाला. रमणराव पण ना सगळ्या जगाला सुधारतील, त्यांच्या खोडी मोडतील, पण यांची खोड मात्र कधीच जाणार नाही. मला तर यांना लगाम घालणं मला तर कठीण आहे, पण असे आहेत म्हणूनच ते सगळ्यांना आवडतात. खूप गोड आहेत आणि आंबटही, खट्ट्या मिठ्ठ्या मुरांब्यासारखे. जिभेवर टेकवतात, चव आणणारे मुरगळलेल्या माणसाला तरतरी आणणारे. ते नसले की कसं सुनं सुनं वाटतं आणि स्वारी घरात असली की दहा दहा लहान मुलं घरात असल्यासारखं वाटतं. त्यांच्या दंग्याने आणि मस्तीनेच घरभर चैतन्य पसरलेले असते. आणि तो तिच्या तोंडासमोर चुटकी वाजवत म्हणाला, काय मॅडम, कसला विचार करत आहात? मी किती गोड आहे याचाच विचार करत आहात ना? आणि ती नुसती हसली. बघा हे किती मनकवडी आहेत. आता मी माझ्या मनात एक एक दिशी बोलू शकत नाही, कारण ते तेही त्यांना वाचता येतंय. खरंच व खूप गोड आहात तुम्ही. तुम्हाला कुणाची दृष्ट नको लागायला, अगदी माझीही नको. आणि तिला आता त्या दोघां दोघांच्या राजा राणीच्या संसाराचा हेवा वाटत होता आणि ती मनात गुणगुणत होती, दृष्ट लागण्या जोगे सारे गालबोटही कुठे नसे, जग दोघांचे असेल सुखी, स्वर्ग त्यापुढे फिका पडे. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा भाग? आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये.